हाय, हॅलो, नमस्कार. आणखीन एका व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सो आता आम्ही चाललो आहे लॅमिंग्टन रोडला, सॉरी ग्रँट रोड, जिथे बाईकचे पार्ट्स वगैरे मिळतात. बाईकचं थोडंसं काम करायचं आहे. बाईक आणखी एक राईड आहे आणि थोडीशी लाँग राईड आहे, पण दिवस कमी आहेत. सो बाईकला प्रॉपर रेडी करायचं आहे. सो त्यासाठी थोडंसं आहे काम, सो ते करायचं आहे. So stay tune. Naveen tank bag. हे इथून पण हे लागत असेल ना दोन्ही साईडने. हेल्मेट राहिलं. लोअर परेल चा ब्रिज. महालक्ष्मीला पोहोचलो ना, बाजूला रेस कोर्स आहे तिकडे महालक्ष्मी स्टेशन. ते बजाजच्या दुकानात आम्ही आलो, तिथे बाईकचे पार्ट्स मिळतात. चेन सॉकेट घ्यायचं आहे, एक वरती लावूया जवळच. आपलं काम नाही झालंय, पुढे बघूया. बाईक लाईट इकडची बंद आहे म्हणून ते करायला आलोय आम्ही.
लगा और कितना दो तीन दिन के बाद एक राइड करके आया और बंद हो गया. उस दिन अंकल को फोन बराबर है, से ये चेक करना पड़ेगा ना. आज क्या है, ईद के हिसाब से कोई मैकेनिक नहीं है, वही तो प्रॉब्लम है. आज एक भी मैकेनिक वर्क नहीं है.
इकडे पण काम नाही झालं कारण की आज आहे ईद. मेकॅनिक अवेलेबलच नाही. दुकानं चालू आहेत पण मेकॅनिक अवेलेबल नाही. बघूया आता.
तर आम्ही आलोय सरदार पावभाजी खायला. काम तर काय झालं नाही, पण म्हणलं पावभाजी खाऊन जाऊ. हो, सरदार पावभाजी खूप वर्षांनी ना गौरव. चीज पावभाजी आली आपली, मस्त पावभाजी. किती महिन्याने चीज पावभाजी झाले खाऊन. आणि गौरव बोलतो पाय जड झाले. समुद्र वेळ नाही लावणार बाहेर काढायला. हा पूर्ण कोस्टल रूट. अच्छा, डायरेक्ट सीलिंग. हे वरळी सीफेस आहे आणि काय होतं आणि बापरे, समुद्रच नाही दिसत, पूर्ण पॅक. वरळी सीफेस आहे, काहीच दिसत नाही, काहीच. फुल चेंज झालं, सगळं चेंज झालं. वरळी सी लिंक आणि खालून गेला तर नरिमन पॉइंट. अच्छा. तर त्या दिवशी तुम्ही बघितलं तर आम्ही बाईकचं काम करायला गेलेलो, जे आमचं काही झालं नाही. सो आज सर्व्हिस सेंटरवरून बाईक आणली आहे. तो व्लॉग मी आज कंटिन्यू करते. दोन दिवस झालेत त्याच्यानंतर आणि आज आहे थर्सडे. सो आज मी व्लॉग कंटिन्यू करते आणि बाईक डायरेक्ट आम्ही सर्व्हिस सेंटरलाच देऊन आलो, बजाजच्या शोरूमला. सो तिकडनंच प्रॉपर सगळं करून घेतलं आहे आणि आत्ता बाकीची थोडीफार तयारी आहे. म्हणजे आता गौरव राईड करणार आहे, मोठी राईड आहे थोडीशी. सो त्यासाठी जे काय सामान लागणार आहे हेल्मेटच्या आत घालायला, प्लस चष्मा घ्यायचा आहे, सॉक्स घ्यायचे आहेत, म्हणजे सगळी थोडीफार कामं आहेत. सो ती आटपून घेऊयात. तर ही बघा बाईक प्रॉपर पूर्ण रेडी आहे आणि ह्याचं हे सगळं लावून रेडी आहे. मी दादरला चालली आहे आणि माझ्यासोबत येते कोमल. सो ती आता मला घ्यायला येईल टॅक्सीतून. सो तिची बाहेर वाट बघते आणि सोबत कियान पण आहे. सो बघूया आज काय काय शॉपिंग करू ते. आणि कोमल भेटली मला. कियान चालले शॉपिंगला.
शॉपिंगला. हॅलो, देतील दोन तीन दिवस गाडी.
बंदा नाही. हा कॉटन आहे.
काय बोलता? हा.
आणि बॉक्सर्स दाखवा मला. आणि उद्या कियांच्या स्कूलमध्ये आहे पार्टी, सो त्याच्यासाठी शॉपिंग करायची आहे.
पार्टी शॉपिंग कपड्याची.
कुठे गेला हा?
एकदम लहान वाटतंय ग. एक आहे.
हाय अगेन. सो झालं आहे नेक्स्ट डे. राईडची सगळी तयारी आपली झाली आहे आणि इकडे बघा स्पेशल काय बनलं आहे, चिकन समोसा आणि chicken sandwich for birthday boy. गौरवचा birthday आहे. सो ठीक आहे, मी हा ब्लॉग इथे सेंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, जिथे आपण ट्रॅव्हल करणार आहोत बाईक राईडचं कुठे असेल हे तुम्हाला कळेलच लवकरच. सो तुम्हाला हा ब्लॉग तयारीचा कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. त्याचं नाव आहे PRAGA. बाय.